नमस्कार. जिल्हा परिषद अध्यक्ष चषक स्पर्धेनिमित्त उपस्थित मान्यवर, परीक्षक व विद्यार्थ्यांना माझा नमस्कार. माझे नाव तेजस्विनी तुकाराम जाधव, इयत्ता तिसरी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ठाणगाव. मी आज माझे स्वप्न या विषयावर बोलणार आहे. मित्रांनो, माझे आवडते शास्त्रज्ञ Doctor A P J Abdul Kalam असे म्हणतात, स्वप्ने ती नसतात जी माणसाला झोपेत पडतात. स्वप्ने ती नसतात जी माणसाला झोपेत पडतात, तर स्वप्ने तीच असतात जी माणसाला झोपू देत नाही. तर स्वप्ने तीच असतात जी माणसाला झोपू देत नाही. आणि म्हणूनच कोणतेही स्वप्न उघड्या डोळ्याने पाहावं. झाकल्या डोळ्याने पाहिलेलं स्वप्न म्हणजे झोपेत पडलेलं स्वप्न. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्य स्वप्न म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन, इच्छा, आकांक्षा व ध्येय ध्येयाची वाट असतात स्वप्न. मलाही स्वप्न पडतात, कल्पनेपेक्षा वास्तवातल्या व ध्येयाची मार्ग असतात माझे स्वप्ने. कधी मला सचिन तेंडुलकर सारखं मैदान गाजवावं असं वाटतं, कधी लता दीदींसारखं गोड गळ्याने गावं असं वाटतं, कधी हातात शस्त्र घेऊन देशाचे संरक्षण करावं असं वाटतं, कधी ज्ञान संस्कारांचा पूल बनवून शिक्षकांच्या कार्याला सज्ज व्हावं असं वाटतं. वाटते माझा पंख लावून आभाळात उंचच जावे, वाटते माझा पंख लावून आभाळात उंचच जावे, उंचीवरच्या त्या अद्भुत जगातूनही खाली डोकावून पाहावे, खाली डोकावून पाहावे पाहावे. खरंच आपण शिक्षण, संस संस्कार व करिअरची स्वप्न अक्षरशः जगतो, ध्यासानं पूर्णही करतो, पण नोकरी, घर, संसार हे देखील आपल्या कर्तव्याचा एक भाग आहे. यावेळी मला एक वेगळे स्वप्न दिसू लागते. होय होय, माझे स्वप्न आहे एक चांगला नागरिक बनून जिल्हाधिकारी बनणे. होय, जिल्हाधिकारी. आपल्या सगळ्यांचं आयुष्य प्रचंड धकाधकीचे होत चालले. विज्ञान व तंत्रज्ञानाच्या युगात माणूस मानवतेला विसरत चाललाय, संवेदना हरत चाललाय. प्रचंड गतिमान आयुष्यात न्याय, नीती पायदळी तुडत जात असताना मला मला चांगला माणूस, चांगला नागरिक बनण्याचे स्वप्न खडतरच वाटते. मी मी खूप लहान आहे, माझ्या मानाने ते स्वप्न खूप मोठं आहे म्हणून आणि मी ते स्वप्न उघड्या डोळ्यांनी पाहिले, म्हणून माझी बलस्थान आणि उणिवा यांचा समतोल साधत धैर्याने आणि ध्यासाने वाटचाल करायची आहे. जे जे उदात्त मंगल सुंदर त्या त्यासाठी मी सदैव तत्पर, जे जे उदात्त मंगल सुंदर त्या त्यासाठी मी सदैव तत्पर. या उक्तीप्रमाणे मला माझ्या स्वप्नांना गवसणी घालायची आहे. पूज्य महात्मा गांधी व ए पी जे अब्दुल कलाम यांचे चरित्र व चारित्र्य मला सदैव प्रेरणा देते, मला मला सदैव प्रे प्रेरणा देते. होय, मला चांगला नागरिक बनून जिल्हाधिकारी व्हायचे. जिल्हाधिकारी काय, तर जिल्हाधिकारी म्हणजे एका संपूर्ण जिल्ह्याचा एका संपूर्ण जिल्ह्याचा प्रशासनातील प्रशासनातील प्रमुख असतो, तो असतो जिल्हाधिकारी. आप मी मी जिल्हाधिकारी व्हायचे स्वप्न का बरं पाहते, मी जिल्हाधिकारी झालो काय करणार याचा देखील मी विचार करून ठेवला आहे. मी मी जर जिल्हाधिकारी झाले तर मी अशा जिल्ह्यात जाईल जिथे कोणत्याही सुखसुविधा नसतील. जर त्या जिल्ह्यात मुलांना शिकण्यासाठी शाळा नसेल तर मी तिथे शा शाळा बांधण्याचा प्रयत्न करेन. जर तिथे आरोग्य केंद्र नसेल तर जास्तीत जास्त आरोग्य आरोग्य केंद्र उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करेन. जर तिथल्या लोकांना चा जर तिथल्या लोकांना रोजगार उपलब्ध रोज रोजगार उपलब्ध नसेल तर मी त्यांना त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करेन व त्या जिल्ह्याचा जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी मी विशेष प्रयत्न करेन व एक आदर्श जिल्हाधिकारी होण्याचा देखील प्रयत्न करेन. ध्येयाविना जीवनास न अर्थ, ध्येयाविना जीवनास न अर्थ, अन्यथा सगळेच असे व्यर्थ, अन्यथा सगळेच असे व्यर्थ. ध्येय असेल तर स्वप्न उद्याचे, ध्येय असेल तर स्वप्न उद्याचे, ध्यास न्यास साकारण्याचे, ध्यास न्यास साकारण्याचे. मी जिल्हाधिकारी झाले तर मी जिल्हाधिकारी झाले तर मा मा त्या जिल्ह्याचा काया पालट करण्यासाठी व माझे स्वप्न साकार करण्यासाठी आत्तापासूनच रात्रंदिवस अभ्यास करीत आहे व मी मा माझे स्वप्न गाठण्यासाठी परिपूर्ण प्रयत्न करीत आहे. शेवट शेवटी एवढेच म्हणेन, येतील वादळे खेटेल तुफान तरी वाट चालते, येतील वादळे खेटेल तुफान तरी वाट चालते, अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नसते, पावलांना पसंत नसते. धन्यवाद.